नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. सोमवारी दुपारी एकच्या सुमारास मालवणमध्ये उभा करण्यात आलेला शिवाजी महाराजांचा पुतळा तो पडला. पंधरा फूटचा चबुतरा आणि अठ्ठावीस फूट उंचीचा शिवाजी महाराजांचा पुतळा होता. ताशी एक्केचाळीस किलोमीटर वेगाने वारं वाहत होतं, पाऊस जोरात होता, त्याच्यामुळे तो पुतळा पडला असा त्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने ऑगस्टमध्येच नौदल विभागाला कळवण्यात आलं होतं की त्याचे पुतळ्याचे जे नटबोल्ट आहेत ते गंजलेले आहेत आणि पुतळ्याची तुम्ही देखभाल करा, असं सार्वजनिक बांधकाम विभागवाल्यांचं म्हणणं आहे. नौदलाच्या अधिकाऱ्यांनी त्याची पाहणी केली आहे. त्या ठिकाणी पुन्हा नव्याने पुतळा उभारला जाईल अशी घोषणा होणार आहे. घोषणा झाली, उभाही राहील पुतळा. पण पुतळा उभा राहतो आठ महिन्यात. ज्या पुतळ्याचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालं तो आठ महिन्यातच कोसळतो. आता मग त्याच्यावर नाना आरोप सुरू झाले की पुतळ्यात भ्रष्टाचार झाला, पुतळा नीट उभा राहिला नाही, त्याचं ऑडिट नीट झालं नाही, बघितलं गेलं नाही. मग कामाच्या दर्जाचं, ज्याचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होतं त्याचा पण दर्जा पाहिला जात नाही का, असे आरोप सुरू झाले. एकूण राज्य सरकारच्या हे सगळं घडलेली घटना जी आहे ते अपशकून आहे असं जितेंद्र आव्हाडांची टीका. जो तो आपल्याला येईल ते बोलतोय, त्या भाषेत बोलतोय. राज ठाकरेंनी चिंता व्यक्त केली, सर्व विरोधी पक्षांनी सरकारवरती कडकडून टीका केली आहे. तर सत्ताधारी मंडळींनी झालेली घटना ही अतिशय चुकीची आहे आणि यात लवकरात लवकर नवा पुतळा उभा राहील याची आम्ही काळजी घेणार आहोत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सगळ्यांनीच त्याचं तर स्टेटमेंट आलं आहे. मुद्दा तो नाही आहे, पुतळा उभा राहील, पण असे पुतळे उभे करताना वेळीच योग्य ती दखल का घेतली जात नाही हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. समजा <clears throat> खारे पाणी, वारे याच्यामुळे नटबोल्ट गंजले असतील, अहो ते पुतळं उभं केल्यानंतर आठ महिन्यातच मग त्याची क्वालिटी काय असेल? हे उभं करताना या सगळ्या मुद्द्यांचा विचार झाला नाही का? ज्यांनी कोणी त्याच्यामध्ये गडबडी केलेली असतील त्याला त्याच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे. थोडी तरी जरब असायला पाहिजे ना. काय लोकांना जर भीतीच जर वाटत नसेल तर काही होऊ शकतं. मुद्दा काय, आपण असे पुतळे किती उभं करू हो, परंतु जे उभं केलेत त्याची काळजी घेण्याची जबाबदारी कोणाची? सरकार म्हणून आमची आहे की नाही?
नौदलाचा, देशातला अतिशय मोठं सैन्यदल, नौदलांचा तो सगळ्या त्यांच्या ताब्यात असणारा विषय आहे. या बाबतीतही दुर्लक्ष व्हावं? मग आपण विश्वास ठेवायचा कोणावरती? बाब एकूण गुणवत्तेच्या दृष्टीने आम्ही ठेवायचा कोणावर विश्वास, हा प्रश्न आहे की नाही? विरोधकांनी टीका केल्यानंतर ती टीका जिव्हारी लागणं स्वाभाविक आहे, पण सत्ताधाऱ्यांना या सगळ्या विषयाची खरंच आपण या देशातले नागरिक म्हणून आपल्याला याची लाज वाटलीच पाहिजे. होतं कसं हे? म्हणजे एकदम पुतळा, म्हणजे तो शिवाजी महाराजांचाच पुतळा कोसळला म्हणजे कुठलाही पुतळा असू द्या, अशा पद्धतीच्या घटना घडतातच कशा? ती जबाबदारी कोणाची? आणि काय झालंय की मग तिथं असणाऱ्या समजा वैभव नाईकनी, आमदारांनी सार्वजनिक बांधकाम कार्यालय फोडलं, राग आला त्यांना आणि तिकडे जाऊन फोडलं त्यांनी. आता त्याच्यावरती तुम्ही काय प्रतिक्रिया देणार? त्यांना आलं वाईट वाटलं, हे चुकीचं आहे, हे माझ्या मतदारसंघात होते, माझं हे, आणि जे गुणवत्ता अशी जर असेल तर व्हायचं कसं? अर्थात त्याचं समर्थन जरी करायचं नसलं तरी देखील असा लोकांचा संताप उद्रेक होऊ शकतो. त्यातही महाराष्ट्रातली जनता इतकी म्हणजे काय म्हणतात त्याला सहनशील आहे. एवढं सगळं घडूनही लोकांनी ठिकठिकाणी निषेध केले. आज महाराष्ट्रभर छोट्या छोट्या गावामध्ये या सगळ्या घटनेचा निषेध केला आहे. तहसील ऑफिसवरती, कलेक्टर ऑफिसवरती लोकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात आणि सरकार ह्या विषयातलं गांभीर्य सरकारने दाखवलं नाही त्याबद्दल रोष व्यक्त केला आहे. पण तरीही महाराष्ट्रातली जनता संयमी आहे. इतकी मोठी घटना घडूनही लोक शांततेनं याला सामोरे जात आहेत. त्यामुळं सरकारने हे गांभीर्य पाहिलं पाहिजे. या घटनेतले जे कोणी कंत्राटदार अमुक जबाबदार आहेत ना, त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्याची गरज आहे. आणि महाराष्ट्रातल्या जनतेने जो संयम दाखवला त्याला सॅल्यूट. याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करू नये असं म्हणणं ठीक आहे, पण होतच असतो, राजकारणात त्या गोष्टी घडतातच. तरी देखील या सगळ्या प्रकारामध्ये लवकरात लवकर ह्याच्यावरती पडदा पडला पाहिजे, हा वाद मिटला पाहिजे. शासन म्हणून ज्या चुका झाल्या त्याचं प्रायश्चित्त शासनाने भोगलंच पाहिजे. संबंधित जे कोणी अधिकारी असतील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी तातडीने जाई तिथं गेले, संभाजी महाराजांनी प्रतिक्रिया दिली, सतेज पाटील तिकडे गेले, सगळेजण आपापल्या परीनं आणि सगळेजण वातावरण चिघळणार नाही याची काळजी घेतात. ही अतिशय चांगली बाब आहे. अशा घडणाऱ्या घटनांमध्ये संयमी नेतृत्व त्यालाच म्हणतात की अशा प्रसंगामध्ये वातावरण बिघडणार नाही, कायदा सुव्यवस्था नीट राहील, लोकांचा अधिक उद्रेक होणार नाही. लोकांच्या मनात संताप आहे, पण त्या संतापाला वेगळ्या पद्धतीने वाट काढून देता येऊ शकते. चुकीचं काही घडू नये आणि ते घडलेलं नाही हे चांगलं आहे. पण यापुढे आता ही घटना पहिली आणि शेवटची अशीच व्हायला हवी, पुन्हा भविष्यात अशी घटना घडणार नाही याची काळजी घेण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.